नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, शील, संयम, करुणा, दानाची शिकवण देणाऱ्या भगवान गौतम बुद्ध यांच्या पाच प्रेरणादायी कथा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर video संपूर्ण जरूर पहा. तर मंडळी, भगवान गौतम बुद्धांनी बुद्धत्व प्राप्तीनंतर बहुजन हिताय बहुजन सुखाय यासाठी सर्वत्र उपदेश देत फिरत राहिले. त्यांनी आपल्या धर्माच्या शिकवणीने लोकांचे जीवन बदलले, त्यांना सन्मान सन्मार्गावर आणले. अशाच त्यांच्याशी संबंधित प्रेरणादायी कथांमधून आजही आपल्याला प्रेरणा मिळत असते. गौतम बुद्ध बौद्ध धर्माचे संस्थापक होते. त्यांनी बुद्धत्व प्राप्त करून सर्वसामान्यांना पंचशील देत त्यांना सन्मार्गावर नेण्यास प्रवृत्त केले. अनेकांचे जीवन बदलले. गौतम बुद्धांशी संबंधित प्रत्येक कथा, त्यांचे उपदेश, विचार हे व्यक्तीचे आयुष्य आमूलाग्र बदलणारे आहेत. भगवान गौतम बुद्धांच्या जीवनाशी अशा अनेक कथा प्रसिद्ध आहेत ज्यामुळे लोकांचे जीवन बदलले, ते सन्मार्गी बनले आणि त्यांचा उद्धार झाला. पाहूयात भगवान गौतम बुद्धांशी संबंधित निवडक पाच कथा. पहिली आहे दान. एकदा भगवान गौतम बुद्धांनी पाटलीपुत्र या राजधानीला भेट दिली. बुद्ध आल्यावर प्रत्येक व्यक्तीने त्यांच्या शक्तीप्रमाणे त्यांना भेटवस्तू देण्यास सुरुवात केली. भगवान गौतम बुद्धांचे परम अनुयायी राजा बिंबिसाराने त्यांना मौल्यवान हिरे, मोती आणि रत्नेही दिली. बुद्धदेवांनी एका हाताने सर्वांचा आदराने स्वीकार केला. यानंतर मंत्री, श्रीमंत लोक आणि सावकारांनी त्यांना भेटवस्तू दिल्या आणि बुद्धदेवांनी ते सर्व एका हाताने स्वीकारले. इतक्यात एक वृद्ध स्त्री काठी टेकत टेकत तिथे आली. भगवान बुद्धांना नमस्कार केल्यावर ती म्हणाली, भगवान, जेव्हा मला तुमच्या आगमनाची बातमी मिळाली तेव्हा मी हे डाळिंब खात होते. माझ्याकडे बाकी काही नसल्यामुळे मी फक्त हे अर्धवट खाल्लेले फळ आणले आहे. माझी ही क्षुल्लक भेट जर तुम्ही स्वीकारली तर मी स्वतःला भाग्यवान समजेन. भगवान गौतम बुद्धांनी त्यांच्यासमोर दोन्ही हात ठेवून ते फळ स्वीकारले. हे पाहून बिंबिसार राजाने भगवान बुद्धाला म्हटले, भगवान, क्षमा करा, मला एक प्रश्न विचारायचा आहे. आम्ही सर्वांनी तुम्हाला मौल्यवान आणि मोठ्या भेटवस्तू दिल्या ज्या तुम्ही फक्त एका हाताने स्वीकारल्या, परंतु या वृद्ध महिलेने दिलेले लहान आणि उष्टे फळ तुम्ही दोन्ही हातांनी स्वीकारले, असे का? हे ऐकून तथागत बुद्ध हसले आणि म्हणाले, राजा, तुम्ही सर्वांनी नक्कीच मौल्यवान भेटवस्तू दिल्या आहेत, पण हे सर्व तुमच्या संपत्तीचा दहावा भागही नाही. तुम्ही हे दान दीनदुबळ्यांच्या कल्याणासाठी दिलेले नाही, त्यामुळे तुमचे दान सात्विक दान या श्रेणीत येऊ शकत नाही. उलट या म्हाताऱ्या बाईने तिच्या तोंडाचा घास मला दिला आहे. ही वृद्ध स्त्री गरीब असली तरी तिला संपत्तीची लालसा नाही, म्हणूनच मी हे दान खुल्या मनाने आणि दोन्ही हातांनी स्वीकारले आहे.
आता दुसरी कथा आहे शेती. एकदा भगवान बुद्ध भिक्षाटन करत असताना एका शेतकऱ्याच्या घरी पोहोचले. भिक्षा मागायला येताना पाहून शेतकरी अनादराने म्हणाला, मी नांगरतो आणि मग खातो. तुम्हीही नांगरणी करून बी पेरून मगच अन्न खावे. त्यावर बुद्ध म्हणाले, महाराज, मी पण शेती करतो. हे पाहून शेतकरी कुतूहलाने म्हणाला, मला ना नांगर दिसत आहे, ना बैल, ना शेतीची जागा, मग तुम्ही पण शेती करता असे कसे म्हणता? कृपया तुमच्या शेतीबद्दल स्पष्टीकरण द्यावे. त्यावर तथागत बुद्ध त्या शेतकऱ्याला म्हणाले, महाराज, माझ्याकडे श्रद्धेचे बीज आहे. तपश्चर्याच्या रूपात पाऊस आणि प्रजा रूपात नांगर आहे. भ्याडपणाची शिक्षा आहे. विचारांच्या रूपात दोरी, स्मृती आणि जागरूकतेच्या रूपात नांगरणी आणि पेरणी आहे. बुद्ध पण पुढे म्हणाले, मी वचन आणि कर्म याने संयत राहतो. मी माझ्या या शेताला निरुपयोगी गवतापासून मुक्त ठेवतो आणि आनंदाची कापणी होईपर्यंत प्रयत्न करत राहतो. अप्रमाद हा माझा बैल आहे, जो अडथळे पाहूनही मागे फिरत नाही. तो मला सरळ शांतिधामला घेऊन जातो. अशा प्रकारे मी अमृताची लागवड करतो. आता पुढची गोष्ट आहे, पुढची कथा आहे परिश्रम. एकदा भगवान बुद्ध आपल्या अनुयायांसह एका गावात उपदेशासाठी जात असताना मार्गक्रमण करत होते. ते इच्छित गाव येण्यापूर्वी वाटेत ठिकठिकाणी अनेक खड्डे खोदलेले होते. ते खड्डे पाहून बुद्धांच्या एका शिष्याने कुतूहल व्यक्त केले आणि विचारले की असे खड्डे का खणण्यात आले असावेत? भिक्षूच्या या प्रश्नावर बुद्ध म्हणाले, पाण्याच्या शोधात कोणीतरी हे असे खड्डे खणले आहेत. त्याने धीराने एका ठिकाणी खड्डा खणला असता तर त्याला नक्कीच पाणी मिळाले असते. पण तो थोडा वेळ खड्डा खणायचा आणि पाणी न मिळा मिळाल्यामुळे तो दुसरीकडे खड्डा खणायला लागायचा. परंतु या व्यक्तीमध्ये संयम नव्हता. परिश्रमासोबतच जर व्यक्तीमध्ये संयम असेल तर त्याला यश मिळेल. म्हणून कष्टासोबतच माणसाने संयमही ठेवायला हवा. आता याचा पुढची गोष्ट आहे, कथा आहे चक्षुपाल. एकदा भगवान बुद्ध जेतवन विहारात विहार करत होते. त्यावेळी भिक्षू चक्षुपाल भगवंतांना भेटायला आले. त्यांच्या येण्याने त्यांच्या दिनचर्येची, वागणुकीची आणि गुणांचीही चर्चा झाली. कारण भिक्षू चक्षुपाल आंधळे होते. एके दिवशी विहारातील काही भिक्षूंना चक्षुपालांच्या झोपडीबाहेर काही मेलेले किडे दिसले. ते भिक्षू चक्षुपालांवर टीका करायला लागले. चक्षुपालांनी या जिवंत प्राण्यांना कसे बरे मारले असे ते भिक्षू म्हणू लागले. भगवान बुद्धांना ही गोष्ट समजली. त्यांनी निंदा करणाऱ्या भिक्षूंना बोलावले आणि विचारले की त्यांनी भिक्षूंना कीटक मारताना पाहिले आहे का? त्यावर भिक्षूंनी नाही असे उत्तर दिले. यावर भगवान बुद्धांनी भिक्षूंना सांगितले की ज्याप्रमाणे तुम्ही त्यांना कीटक मारताना पाहिले नाही, त्याचप्रमाणे चक्षुपालनेही त्यांना मरताना पाहिलेले नाही. चक्षुपालाने जाणून बुजून कीटकांना मारलेले नाही. त्यामुळे त्यांच्यावर टीका करणे योग्य नाही. त्यावर भिक्षूंनी बुद्धांना विचारले की चक्षुपाल हे आंधळे का होते? त्यांनी या जन्मात किंवा मागील जन्मात काही पापे केली होती का? त्यावर बुद्धांनी चक्षुपालाच्या मागील जन्मातील एक कथा सांगितली. भगवान बुद्धांनी चक्षुपालाबद्दल सांगितले की ते त्यांच्या मागील जन्मात एक वैद्य होते. एका अंध स्त्रीने त्यांना वचन दिले होते की जर त्यांनी तिचे डोळे बरे केले तर ती आणि तिचे कुटुंब त्यांचे गुलाम होतील. महिलेचे डोळे बरे झाले, पण गुलाम होण्याच्या भीतीने तिने आपले वचन स्वीकारण्यास नकार दिला. महिलेचे डोळे बरे झाले, मात्र वैद्य जाणत होते की ती महिला खोटे बोलत आहे. तिला धडा शिकवण्यासाठी किंवा बदला घेण्यासाठी चक्षुपालांनी तिला दुसरे औषध दिले. त्यामुळे ती महिला पुन्हा अंध झाली. ती खूप ओरडली, रडली. असे झाले तरी चक्षुपालला अजिबात फरक पडला नाही. या पापामुळे वैद्य चक्षुपालाला पुढील जन्मात आंधळे व्हावे लागले. आता पुढचं कथा आहे आम्रपाली. एकदा भगवान बुद्ध चारिका करत वैशालीच्या अभयारण्यात आले. त्यांच्या आगमनाची बातमी काही मिनिटातच शहरात पसरली आणि त्यांच्या दर्शनासाठी लोक तेथे येऊ लागले. शहरातील श्रेष्ठीही त्यांना भेटायला आले होते. तथागतांनी त्यांचे आमंत्रण स्वीकारावे आणि त्यांच्या घरी जेवायला यावे अशी प्रत्येकाची इच्छा होती. आम्रपाली ही वैशालीची सर्वात सुंदर आणि प्रतिष्ठित गणिका होती. ती देखील तथागत बुद्धांच्या तपस्वी जीवनाने प्रभावित झाली होती आणि स्वतःच्या तिरस्करणीय जीवनाचा तिला वीट आला होता. तीही भगवान बुद्धांना आमंत्रण देण्यासाठी पोहोचली. त्यांनी तथागतांना आमंत्रण दिले आणि त्यांनी त्यांचे निमंत्रण स्वीकारले आणि ते त्यांच्या घरी आले. जेव्हा त्यांना त्यांच्या शिष्यांना हे कळले तेव्हा त्यांना वाईट वाटले आणि त्यांनी त्यांना स्पष्टपणे सांगितले की त्यांनी एका गणिकेच्या घरी जाऊन अत्यंत अनुचित कृत्य केले आहे. शिष्यांचे म्हणणे ऐकून तथागत त्या सर्वांना म्हणाले, शिष्यांनो, तुम्हा लोकांना आश्चर्य वाटते की मी एका गणिकेच्या घरी जेवण कसे केले. याचे कारण म्हणजे ती जरी गणिका असली तरी तिने पश्चातापाच्या आगीत स्वतःला जाळून पवित्र केले आहे. ज्या संपत्तीसाठी माणूस इच्छा करतो आणि अनेक पद्धती वापरतो त्या संपत्तीला क्षुल्लक समजून आम्रपालीने नाकारले आहे आणि आपले घृणास्पद जीवन सोडून दिले आहे. अशा परिस्थितीत मी तिचे निमंत्रण कसे नाकारू शकेन? तुम्हीच विचार करा की तिला अजून हीन समजायचे का? गौतम बुद्धांचे म्हणणे ऐकल्यानंतर सर्व शिष्यांच्या लक्षात आले की बुद्ध बरोबर बोलत आहेत. त्यामुळे त्यांना खूप पश्चाताप झाला आणि त्यांनी तथागतांकडे म्हणजे गौतम बुद्धांकडे क्षमा मागितली.
बुद्धांनीही आपल्या शिष्यांना क्षमा केली. तर मंडळी, तुम्हाला या कथा कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.